आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांचा महायुतीला मोठा धक्का, राज्यात तिसऱ्या आघाडीची दादांची चाल. दरम्यान बच्चू कडू आणि शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी तिसऱ्या आघाडीची पोलखोल केल्यानंतर राज्यात संभ्रम निर्माण केला. महायुतीतीलच मोठ्या नेत्यांनी पुढे येऊन याचे नेतृत्व अजित पवार करतील असे जाहीर विधान करून शिंदे फडणवीस यांना मोठा धक्का दिला. लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्येच मतभेद होते, पराभवाचे आरोप एकमेकांवर करून आपापली बाजू त्यांनी मांडली, तर विधानसभेसाठी राज्यात महाविकास आघाडीचा कला जोरात दिसतोय. त्याच अनुषंगाने अजित पवारांनी पक्ष व आपले मतदान दुसरीकडे फिरू नये यासाठी तिसऱ्या आघाडीचे नेतृत्व करणार असे अजित पवार गटातले नेते पुढे येऊन जाहीर विधान करू लागले. मित्रांनो, लोकसभेत मिळालेल्या पराभवाचा धसका घेऊन विधानसभेसाठी राजकीय प्रतिष्ठा पणाला संपूर्ण महायुतीची लागणार आहे. यावरून काय वाटतं तुम्हाला, तिसऱ्या आघाडीचे नेतृत्व अजित पवार करतील का नाही? कमेंट करून नक्की सांगा. तूर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.